33 मावळ लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने sanjog waghere patil निवडणूक लढवित आहेत. मावळ लोकसभेसाठी एकूण 33 उमेदवार रिंगणात असून यामध्ये sanjog waghere नावाचे 2 उमेदवार निवडणूक लढवित आहेत. असे असले तरी प्रामुख्याने ही लढत दोन्ही शिवसेनेत रंगत आहे. एका बाजूला शिंदे गटाच्या शिवसेनेचा धनुष्यबाण तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मशाल, हे दोन्ही चिन्ह आमनेसामने आले आहेत. याच पार्श्वभूमीवर पनवेल येथे मंगळवारी महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी shrirang barne यांचा खरपूस समाचार घेताना sanjog waghere patil यांनी सांगितले की, आम्ही गावोगावी वाडी वस्त्यांवर जनतेच्या गाठीभेटी घेत असताना प्रामुख्याने समोर आली ती बाब म्हणजे गद्दारांनी केलेली गद्दारी. ही गद्दारी जनतेच्या चांगली जिवारी लागली, त्यामुळे ही चिडलेली जनताच आता या गद्दारांना धडा शिकवणार आहे. सध्या जनतेला बदल हवा आहे आणि त्यासाठीच आमची सर्व मित्रपक्षांची महाविकास आघाडी झाली. यावेळी वाघेरे पाटील यांनी बदल घडवण्यासाठी जनतेने मोठ्या संख्येने मशाल या चिन्हासमोर मतदान करावे असे आवाहन देखील केले.
या भागामध्ये जर आपण बघितलं तर गडकिल्ले आहेत, लेण्या आहेत आणि धार्मिक स्थळं देखील या ठिकाणी आहेत आणि जे नॅचरल धबधबे या ठिकाणी आहेत. तर ह्याला त्या ठिकाणी कुठंतरी त्याचं संवर्धन करणं किंवा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी दुरुस्ती करणं आणि त्या जागी सहजरित्या पर्यटकाला त्या ठिकाणी जाता येईल अशा पद्धतीच्या सुविधा, म्हणजे रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जर पर्यटक त्या भागामध्ये जर गेला तर तिथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळेल, तिथले जे स्थानिक व्यवसाय आहेत त्या व्यवसायांना चालना मिळेल. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर आम्ही नागरिकांपर्यंत मशाल पोहोचवण्याचं काम नेहमी करतो आणि आम्ही आमच्या प्रचारामध्ये मशालीच्या बाबतीमध्ये आम्ही सांगतो, कारण की मशाल हे चिन्ह ओरिजिनल शिवसेनेचं मशाल चिन्ह आहे. कारण की ज्यावेळेस स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जो पक्ष स्थापन केला शिवसेना, आणि शिवसेना स्थापन झाल्यानंतर जे पहिलं चिन्ह आमच्या पक्षाला जे मिळालं होतं ते मशाल होतं आणि त्यामुळं आमच्या शिवसैनिक आणि मतदार राजा हे विसरलेलं नाही आणि पुन्हा एकदा ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मशाल हे चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळं आम्ही लोकांपर्यंत मशाल चिन्ह पोहोचवतोय. ज्या पद्धतीनं या ठिकाणी जी गद्दारी झालेली आहे आणि गद्दारांच्या बद्दलचं जे मनामध्ये असणारी जी चीड आहे ही त्या ठिकाणाहून दिसून येते आणि आपल्याला यावेळेस गद्दारांना गाडायचंय आणि तुम्हाला कसल्या परिस्थितीमध्ये आम्ही मशालीच्या समोर बटन दाबून आम्ही तुम्हाला निवडून देऊ अशा पद्धतीची एक भूमिका लेडीज म्हणजे माता भगिनींकडनं आणि जे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, जे सांप्रदायिक क्षेत्रामध्ये सुद्धा काम करणारे अनेक मान्यवर त्या ठिकाणी आहेत, तर त्यांचं देखील आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत असतो. तर आदरणीय उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीची भूमिका घेतलेली आहे जी भाजपच्या विरुद्ध अगदी म्हणजे भूमिका स्पष्ट आहे आणि लोकांच्या मतामध्ये किंवा लोकांना खात्री आहे की आदरणीय उद्धव साहेब यावेळेस भाजप तडीपार करणार हे लोकांनीच सांगितलेलं आहे. आणि हे जर तुम्ही बघितलं तर ही इलेक्शन मावळ लोकसभा मतदारसंघाची किंबहुना राज्यातली देशातली लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे. लोकांना माहिती आहे की याच्यामध्ये जर हे इलेक्शनमध्ये पुन्हा भाजप जर आलं तर परत आपल्याला इलेक्शन हा विषय राहणार नाही.
याच्यात निवडणूक जी आज देशासाठी होत आहे, मोदी सरकार विरुद्ध भारतीय जनता, जी जनतेला त्यांनी फसवणूक ही 10 वर्षामध्ये केली, त्याचं प्रचंड चीड आहे. जसं त्यांनी सांगितलं 2 कोटी रोजगार देतो, आज आपण उरणमध्ये सांगेल का डीपीडी त्यांनी जो आणला डायरेक्ट पोर्ट डिलिव्हरी, तर 15 ते 20 हजार लोकांचा रोजगार आमचा गेलेला आहे. अनेक गोडाऊन बंद झाली, ज्यांच्या जमिनी घेतल्या आणि ज्या गोडाऊनमध्ये ते 25-30 वर्षे काम करतात अशा लोकांना अचानक गोडाऊन बंद झाल्यामुळे घरी जावं लागलं. तर प्रचंड चीड आहे. जसं उरणमध्ये विमानतळाचा प्रश्न, प्राईम मिनिस्टर येऊन सभा घेतली पण दिलीप पाटलांचं नाव त्यांनी जाहीर नाही केलं. म्हणून अनेक प्रश्न आहेत. महागाईचा मुद्दा आहे. त्यांनी जे सांगितलं होतं का 400चा सिलेंडर 50 रुपयावर आणू, तो 1100 रुपये का झाला. पेट्रोल डिझेल 50 रुपयाचा 10 रुपयावर येणार होता, तो का 100च्या पुढे गेला. म्हणून अनेक प्रश्न आहेत आणि ते आता जो लोकांमध्ये जी चीड आहे ती सरकारविरुद्ध आहे. आम्ही सगळे जरी लिडिंगला असतो तर जनतेने आता पुढाकार घेतलाय, काही मोदींना यावेळेला हद्दपार करायचा आहे. तर उरणमध्ये लीडमध्ये मागच्या वेळी आम्ही पाच पवार असताना बरोबरी केली होती, यावेळेला शिवसेना बरोबर आहे. आम्ही त्याला 50,000 लीड आम्ही उरणमध्ये देण्याचा आम्ही त्यांना जाहीर केला आहे.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.